आज काय स्पेशल?
भांडे घासणे या टायमिंगला.
गायत्रीने काय केलंय बघा, इथं बटाटा टाकलाय उकडायला एक, आणि बाहेरून आणलंय चिंच पाणी, बेळ आणि हे त्यांनी काहीतरी दिलं, तिखट पाणी दिलंय.
तिखट पाणी येते.
आणि मी बाहेर गेल्यावरती जाऊन आणलंय. मला आता जरा एवढं भूक लागायला लागली जास्त, मी आणलंय फरसाण. किती बी खा सगळा, नुसत्या मुरमुऱ्या खाल्ल्या तर डेरी वाढणार नाही या हिशोबाने. आणि आणलंय वीस रुपयाचं. मी पाणीपुरी खायला गेलो ना, माझं काय एका प्लेटमध्ये भागत नाही आणि तिचं पण एका प्लेटमध्ये भागत नाही. मग कमीत कमी मला तरी दोन तीन लागतात आणि तिला एक दोन दोन मध्ये भागत असेल तिचं. मग मी म्हणलं आपण आहे ना बाकीचं मटेरियल घरीच घेऊन जाऊ आणि घरी एकदा ट्राय करून बघू की असं जमतंय का. म्हणजे मनसोक्त खाल्लं नाही एकदा, बघू आता काय केलं तिने. बटाटा टाकलाय उकडाय, कारण त्या का
परत पाणीपुरी खायचीच नाही, एकदाच मनसोक्त खाऊन घ्यायची.
असं होऊ शकत नाही. एकदा माहीत झालं ना आपल्याला की करायची कशी, मग आपण सारखं सारखं करणार.
हम्म. सारखं सारखं करणार.
काय गेलंय आपलं जाऊन जाऊन ते पुरे आणल्या तर, आणि मसाला आणलाय दहा वीस रुपयाचा, पंचवीस रुपयाचा मसाला म्हणजे एक प्लेट गेली.
पंचवीस रुपयाचा मसाला झालाय. हम्म, हम्म.
हा, एक प्लेट तिकडं आणि एक प्लेट तिकडं. आता बाकीच्या प्लेट आपल्या शिल्लक आहेत, बघू काय करते तू.
बर बर.
हे आमचा फर्स्ट ट्राय. चांगली होतात काहीतरी.
हम्म, जास्त गरम झालं ते.
हे बघा छान छान पुऱ्या होत्या छान. मला वाटतंय हे ट्राय चांगला व्हायला लागला.
लगेच पाणी करावं लागतं.
तू पाणीपुरीचा बिझनेस करू शकते की नाही काहीतरी? <laughs> तेच शिकवायचे म्हणून मी तुला हे असं करायला लावलंय.
सगळं करू शकतो आपण.
चेष्टा केली.
मला येत नाही असं काय नाही, तुम्ही सगळं सगळंच करायला लावा.
लय भारी होत्या खरंच. आता बघ ना किती आल्यात ते, जास्त करून ठेव. कच्च्या पुऱ्या सुद्धा खाऊ शकतो आपण. <laughs> आणि किती दिवस राहू शकतात त्या पुऱ्या?
हम्म. चाट मसाला पाहिजे होता.
आता चाट मसाला आपणच म्हणायचं, चाट मसाला. <laughs>
तुम्हाला बुकण्याचा करून देते. बुकणं म्हणजे आपला
काय नको मला, माझ्यासाठी नको करू. आता हाय येईल पाणी सुटले माझ्या तोंडला. मापातच कर काहीतरी. तू किती खाशील या हिशोबाने, मी किती खाशील या हिशोबाने.
लय फुगून नाही दिले हा.
आता एका जणाच्या तर झाल्यात वाटायच्या का नाही?
हम्म. अजून थोडी फुगून दे का हो?
नाही नाही फुटन मग. छान छान, वा वा, टुडुम टुडुम टुडुम.
ओ. अरे बापरे, हे कमी पडतंय.
<laughs> हे मला वाटतं घरी घेऊन जावा का नाही?
किती फुगल्या त्या. लय तेल टाकावं लागते वाटतं.
वीस रुपयाचं आणलंय मी ती, तरी किती राहिले शिल्लक.
हम्म, तेल जास्त टाकावं लागते तेव्हा चांगल्या फुगत्या.
हम्म आता
दोन दोनच टाकते.
हम्म छान छान.
हे टाकू का परत एकदा? फुगती नाही फुगायची वाटते.
एकदा तिचे हे फुगली फुगली फुगली, तिला कळत आहे वायाला नाही जायचं आपल्याला.
हम्म, नाही. कसं आहे?
छान टमटम.
एकदम बारीक कांदा चिर.
दोन मिनिटात गेलं, पाणीपुरी घेतली, खाल्ली,
तेच मी म्हणत असते.
पण फील नाही येत.
<laughs> कसला जास्त खाण्याचा आहे ना,
म्हणजे बघ ना, हा जास्त खाण्याचा पोट नाही भरत, पैसा जात आहे बहुत.
त्याच्यामुळेच मी जरा डोक्यात घेतलं तुम्हाला पोटभर खाण्या चारण्याचं.
एकदाच, परत महिनाभर खायची गरज नाही.
हम्म. सुकी पुरीच लय भारी लागते खायला.
सुकी पुऱ्यात मला वाटतं सुक्या पुऱ्यात न्यावं घरी खायला.
हम्म. कुरुम कुरुम लागतात ना मस्त. मला लय.
हम्म घरी जाताना मी घेऊन जातो. कसं आहे नियोजन, सगळं भरून देती दुकानदारावानी.
होय. काय बोलता जाऊ तुम्ही? मी भरून ठेवते आणि तुम्ही इथं खायला लागलात.
नाही, मी पाणीपुरी पाणी सगळं सेपरेटला गेलंय, हे केलंय आणि हे मिसळून करून ठेवलंय.
हा हा बर बर बर.
छान, भरा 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 भरा.
एवढं काय व्हायचं, डायरेक्ट त्याने भरते मी.
बर ना, म्हणलं सांडण म्हणून मी तसं केलं.
नुसतं पाणीच पडतं काय?
आधी एवढं हे करू, भरून घेऊ.
घरी नेणार आहे पण मी, एवढं लक्षात आलंय माझ्या.
माझं पाणी खाली गळते.
चिंच पाणी लागन तसं की, कारण की तिला गोड होतं परत,
तुम्हाला गोड आवडतं ना, मग काय विषय.
मला लय गोड आवडत.
जास्त गोड झालं की तुमच्याकडे द्यायचं. पुऱ्या
संपून गेलं काय? अरे रडले राहिले अजून.
संपून गेलं
हम्म मला वाटलं एवढं काय दिलंय नाही.
तर आपल्याला अजून नाही निघणार.
जेवण करायचं परत. <laughs> मग मी पाणीपुरी थोडी बागत आहे.
जेवण करायचे का आता अजून?
घे बरं एकदा, कसं लागते मला सांग. छान झालंय, घरीच ट्राय केलाय. थांब, थोडं चिंच पण टाक, त्याशिवाय मजा नाही, गोड शिवाय मजा नाही.
तुम्ही लय गोड खातात, मस्त झणझणीत.
लय भारी झालंय. तुम्ही पण नक्की घरी ट्राय करा. आणि सगळ्यांनी क- घरच्यांना म्हणजे कसं होतं, गावात जी जा- फिरायला जातात ना तीच पाणीपुरी खाऊन येतात, पण घरचे बाकी तसेच राहतात. घरी आहे ना वीस रुपयात आम्ही एवढ्या लय आणल्या त्या पुऱ्या. तर तुम्ही नक्की ट्राय करा.